जनसुरक्षा विधेयकाच्या कायद्याच्या उपसमिती संयुक्त समितीचा अध्यक्ष मी होतो आणि त्या समितीमध्ये नाना पटोलेजी, विजय वडेट्टीवारजी, शशिकांत शिंदेजी, त्यानंतर शिवसेनेचे सर्व उद्धव ठाकरे गटाचे भास्कर जाधव, त्यानंतर राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेब, आव्हाडजी, जितेंद्र आव्हाडजी सर्व होते. त्यांनी मांडलेल्या प्रत्येक प्रत्येक मुद्द्याचं सविस्तर प्रेझेंटेशन जॉईंट सिलेक्शन कमिटीसमोर झालं आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि समाधान व्यक्त करून हा जो कायदा तयार झाला आहे हा केवळ जे नक्षलाईट मुवमेंट आहे याच्याकरता येणारी पिढी ही वळू नये आणि नक्षलाईट मुवमेंटला ज्या पद्धतीचा सपोर्ट मिळतो आहे तो सपोर्ट शोधून काढावा. अशा काही संघटना ज्या अजूनही माओवादी विचार, नक्षलाईट विचाराला समर्थन करणाऱ्या आहे त्या संघटना यातून बॅन कराव्या, याकरता अत्यंत प्रामाणिकपणे या राज्याच्या नक्षलाईट विचाराला बाहेर काढण्याकरता, नक्षलाईट नक्षलिझम खतम करण्याकरता हा त्या ठिकाणी विधेयक आलेला आहे. एकीकडे सर्वांनी समर्थन केलं आहे, माझ्याकडे हजेरी आहे, हजेरी पुस्तकावर कुठल्या कुठल्या बैठकीत कोण कोण हजर होता आणि त्यांनी काय काय मांडलं आहे. त्यामुळे आता त्यांना हा अधिकार नाही आहे. आता फक्त निवडणूक तोंडासमोर ठेवून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं राजकारण त्यांना करायचं आहे म्हणून ते मोर्चा काढतायत.